C S M T railway स्थानकावर आणि या ठिकाणी काही वेळापूर्वी जे आहे रेल्वे संघटनेने आंदोलन केलं होतं. यामागचं कारण म्हणजे मुंब्रा आणि दिवा दरम्यान गेल्या काही महिन्यांपूर्वी एक अपघात झाला होता, रेल्वे अपघात. यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला होता. यानंतर लोहमार्ग रेल्वे पोलिसांनी दोन अभियंत्यांवर गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर रेल्वे संघटना या आक्रमक झाल्या होत्या आणि या संपूर्ण रेल्वे स्थानकावर त्यांनी आंदोलन पुकारलेलं होतं आणि याच वेळेस त्यांनी या स्थानकावर असणाऱ्या ज्या लोकल आहेत त्या थांबवलेल्या होत्या. एकही लोकल जी आहे इथून सुटू शकली नव्हती आणि यानंतर एक मोठी दुर्घटना परत घडलेली आहे. जेव्हा लोकल सेवा पूर्ववत झाली, पहिली लोकल ही या ठिकाणाहून सुटली, अंबरनाथ लोकल होती अशी माहिती रेल्वेकडून मिळालेली आहे आणि त्या रेल्वेने जे आहे सँडहर्स्ट या रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये काही प्रवासी जे आहे, काही लोक जे आहे, चार जण होते अशी माहिती समोर येते. ते रेल्वे रूळ ओलांडत होते त्यावेळेस जी पहिली लोकल इथून सुटली त्या लोकलने या चार जणांना धडक दिली आणि यामध्ये चार जण जी आहे या धडकेमध्ये सध्या ती रुग्णालयात दाखल आहे. महत्वपूर्ण आणि मोठी बातमी ही आत्ताच्या घडीला समोर येते. एकंदरीतच या रेल्वे आंदोलनाचा जो फटका आहे हा अनेक प्रवासी आहेत त्यांना बसला असल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल जे आहे चार जणांना या रेल्वेने जी आहे धडक दिलेली होती. आतापर्यंत नेमकं कोणाचा मृत्यू झालाय का किंवा कितपत कोणाला जखम झालेली आहे, कोण जे आहे क्रिटिकल कंडिशन मध्ये आहे ही माहिती समोर आली नसली तरी त्यांना रुग्णालयात तात्पुरत्या तात्पुरतं दाखल करण्यात आलेला आहे. प्राथमिक उपचार त्यांच्यावर सुरू आहे. तब्बल चार जणांना या लोकलने धडक दिलेली होती. एकंदरीत हे प्रकरण पाहिलं तर या रेल्वे संघटनेने केलेल्या आंदोलनाचा फटका हा प्रवाशांनाच बसला असल्याचं दिसून येत आहे. रेल्वे लोकल जी आहे ती उशिराने धावत होती. एक तास लोकल सेवा जी आहे विस्कळीत झालेली होती. यामागचं कारण रेल्वे प्रशासनाने असं दिलंय की ज्या संघटनांनी आंदोलन केलं होतं त्या संघटनांनी मोटरमॅन कॅबिनच्या इथे ते उभे होते, ते मोटरमॅनला जे आहे पुढे जाऊच देत नव्हते, त्यामुळे हा लोकलचा खोळंबा झालेला होता. मात्र हा खोळंबा झाल्यानंतर लोकल जे आहे त्या आहे त्याच ठिकाणी म्हणजे C S M T स्थानकावरच जशाच्या तशाच उभ्या होत्या, एकही लोकल पुढे जात नव्हती. एक तास जवळपास या लोकल सेवा ज्या आहे विस्कळीत झालेल्या होत्या. मात्र त्यानंतर जे आंदोलनकर्ते आहेत, ज्या संघटना आहेत रेल्वेच्या, त्यांच्याशी रेल्वे प्रशासनाची बातचीत झाली आणि हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात शमवण्यात आलं होतं. मात्र तो जी पहिली लोकल या रेल्वे स्थानकावरून निघाली, अंबरनाथ लोकल होती, फास्ट लोकल होती आणि त्यानंतर अनेक प्रवासी जे आहे लोकल सेवेचा खोळंबा असल्यामुळे रेल्वे ट्रॅकवरून चालण्यास त्यांनी सुरुवात केलेली होती आणि याच दरम्यान सँडहर्स्ट या रेल्वे स्थानक परिसरामध्ये रेल्वे रूळ ओलांडताना तब्बल चार प्रवासांना जी आहे प्रवाशांना जी आहे ती या रेल्वे लोकलने धडक दिलेली आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण अतिशय गंभीर गांभीर्यपूर्ण रेल्वे प्रशासनाने घेणं हे तितकंच महत्त्वाचं असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणाचा फटका असेल, आंदोलनाचा फटका असेल किंवा मुंब्रा कळवा दरम्यान जो अपघात झालेला असेल, हे मुंबईकरांच्या जीवावर अशा ना तशा प्रकारे बेतत असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच या आंदोलनाचा फटका देखील मुंबईकरांना बसला. प्रवासी जे आहे लोकल सेवा प्रवाशांचा जो आहे खोळंबा झाला असलेला पाहायला मिळत होता. यापूर्वी देखील आपण या संदर्भात माहिती दिली होती. त्यावेळेस हे रेल्वे स्थानक प्रवाशांच्या गर्दीमुळे खचाखच भरलेलं होतं. अतिशय वर्दळ या ठिकाणी होती. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला होता. रेल्वे कधी सुरू होणार, कधी आम्ही घर गाठणार असा प्रश्न येथे आलेल्या अनेक प्रवाशांना पडलेला होता. नेमकं काय घडलं होतं हे कोणाच्याही लक्षात येत नव्हतं प्रवाशांच्या. मात्र या संघटनांनी जे आहे आंदो या संघटनांचे आंदोलनकर्त्यांशी रेल्वे प्रशासनाने चर्चा केली. त्यानंतर हळूहळू एक एक लोकल सेवा जी आहे सोडण्यास सुरुवात झालेली होती. मध्य रेल्वे आणि ट्रान्स हार्बर रेल्वे जे आहे या मार्गावर याचा जो आहे भार पडलेला होता. मात्र हे सगळीकडे आंदोलन सुरू असताना किंवा जे अभियंते आहे यांच्यावर लोहमार्ग पोलिसांनी कारवाई केलेली होती, याचवरून हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं होतं. मात्र याचा फटका जो आहे प्रवाशांना देखील पडला असल्याचं दिसून येतं. सुरुवातीला लोकल सेवा तर विस्कळीत झालीच, मात्र त्यानंतर जी पहिली लोकल या रेल्वे स्थानकावरून सुटली, सँडहर्स्ट रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचेपर्यंत चार प्रवासी जे आहे ते रेल्वे रूळ ओलांडत होते. त्या दरम्यान जे आहे या लोकलने त्यांना धडक दिलेली होती. माहितीनुसार यामध्ये तीन जे आहे पुरुष आहेत आणि एक महिला आहे. सध्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्या प्रकृतीबाबत जी आहे चिंता व्यक्त केली जाते. मात्र नेमकी त्यांची सध्याची परिस्थिती काय आहे याबाबत आपण अपडेट घेणारच आहोत. पुन्हा एकदा या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलं याचा मी उल्लेख करते. आज आपण पाहिलं तर पाचच्या दरम्यान अनेक रेल्वे संघटनांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. एन आर एम यू या रेल्वे संघटनेने आंदोलन केलं होतं. या आंदोलनामागचं कारण असं होतं की आपण गेल्या काही महिन्यांपूर्वी कळवा आणि मुंब्रा या दरम्यान एक रेल्वे अपघात झालेला होता. या रेल्वे अपघातामध्ये ट्रॅकवरून जे आहे दोन्ही ट्रॅकवरून रेल्वे जी आहे जात होती. त्या दरम्यान दरवाजावर उभे असणारे प्रवासी आहे, एकीकडून अप अँड डाऊन मार्गावरून येणारी जी लोकल आहे त्या लोकल दरम्यान जे प्रवासी दरवाजावर होते ते एकमेकांना घासले गेले आणि त्या दरम्यान माहितीनुसार जे आहे पाचहून अधिक जण यामध्ये रेल्वे खाली आले होते, त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला होता. या संपूर्ण प्रकरणानंतर एक समिती स्थापन करण्यात आली होती की नेमकं काय घडलं होतं, कशामुळे घडलं होतं, जबाबदार कोण आहे, असे बारकावे यामध्ये तपासले गेले होते. व्हीजेटीआय या या संपूर्ण जे आहे प्रकरणासंदर्भात अहवाल त्यांनी सादर केला होता आणि या प्रकरणानंतर अगदी दोनच दिवसांपूर्वी बातमी आली की लोहमार्ग पोलिसांनी जे आहे दोन अभियंत्यांवर यावर गुन्हा दाखल करण्यास त्यांनी सांगितलेला आहे, गुन्हा दाखल केलेला आहे दोन अभियंत्यांवर आणि याचाच निषेध म्हणून जे आहे या रेल्वे संघटनेने आंदोलन पुकारलेलं होतं. अशा प्रकारे जो आहे अहवाल प्राप्त झाल्यानंतर तुम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही किंवा जो गुन्हा दाखल केलेला आहे तो चुकीचा आहे अशी यांची मागणी होती. मात्र या संपूर्ण प्रकरणादरम्यान त्यांनी जोरदार आंदोलन केलं होतं. मोटरमॅनच्या कॅबिन समोर हे आंदोलनकर्ते उभे होते, त्यामुळे जे मोटरमॅन आत अडकले होते, आत होते, त्यांना बाहेर येण्यासाठी मार्ग सापडत होता. त्यामुळे या C S M T railway स्थानकावर लोकल ज्या आहे ज्या जशाच्या तशाच उभ्या होत्या, एकही लोकल इथून सुटू शकली नव्हती. पन्नास ते पंचावन्न मिनिटं अशा प्रकारे लोकलचा खोळंबा झाला होता अशी अधिकृत माहिती रेल्वेकडून आपल्याला मिळालेली आहे. त्यानंतरच जी पहिली लोकल या स्थानकावरून सुटली, सँडहर्स्ट स्थानकापर्यंत जाऊन पोहोचली. ही लोकल अतिशय फास्ट होती, अंबरनाथ फास्ट लोकल होती आणि या फास्ट लोकल दरम्यान जे आहे सँडहर्स्ट स्थानक परिसरामध्ये रेल्वे रूळ ओलांडताना चार जणांना या रेल्वे लोकलने धडक दिलेली आहे आणि या दरम्यान अतिशय असा मोठा अपघात झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रवाशांचा खोळंबा झाला, प्रवाशांना जे आहे आपण पाहिलं तर त्यांना दुखापत झालेली आहे. जो कळवा मुंब्राचा जो अपघात झालेला होता त्या दरम्यान देखील प्रवाशांचा वर देखील जे जीवावर बेतलेलं होतं. यामुळे रेल्वे ही प्रवाशांना गृहीत धरते का असे सवाल यावेळेस उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. जर अशा प्रकारे आंदोलन केल्यानंतर प्रवाशांनाच याचा फटका बसणार असेल किंवा मुंबईकरांना वारंवार अशा प्रकारे वेठीस का धरलं जात आहे असे सवाल या संपूर्ण प्रकरणामुळे उपस्थित होत आहेत. आता या घटनेमुळे घटनेचे तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. आता या घटनेनंतर जे आहे अनेक प्रतिक्रिया येण्यासही सुरुवात झालेली आहे आणि याच दरम्यान आपण पाहिलं तर या संपूर्ण घाई गडबडीत किंवा गर्दीमध्ये जे आहे जे माणसं होती ती अतिशय गोंधळलेली पाहायला मिळत होती. हे रेल्वे स्थानक जेव्हा आंदोलन सुरू होतं किंवा रेल्वेचा खोळंबा झालेला होता, हे रेल्वे स्थानक अतिशय जे आहे माणसांच्या गर्दीमुळे भरलेलं होतं, चालण्यासही जागा नव्हती. एरवी मुंबईमध्ये माणसांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते, कार्यालय गाठायची वेळ असेल, कार्यालय सुटण्याची वेळ असेल, या कसं घरी पोहोचता येईल किंवा लोकल कशा प्रकारे आपल्याला लवकरात लवकर पकडता येईल, लोकल सुटू नये यासाठी घड्याळाच्या काठावर ही मुंबईकर धावत असतात. मात्र कधी आपला जीव जाईल हे सांगता येत नाही. अशा प्रकारची जी गर्दी आहे मुंबईमध्ये ही नेहमीच आपल्याला पाहायला मिळते. लोकलच्या दरवाजावर लटकून अनेक मुंबईकर हे प्रवास करत असतात. मात्र असं दिनक्रम सुरू असताना आज ज्या संघटनांनी आंदोलन केलं, ज्या अभियंत्यांसाठी दोन अभियंते होते त्यांच्यावर लोहमार्ग पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला होता आणि या अभियंत्यांवर गुन्हा दाखल केल्यामुळे संघटनेने आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर मोटरमॅन कॅबिनच्या समोर हे आंदोलन केलं. ते मोटरमॅन जे आहे रेल्वेपर्यंत लोकलपर्यंत पोहोचू शकत नव्हते आणि लोकलमधून बाहेर त्या लोकल ज्या आहेत तशाच्या तशाच त्या ठिकाणी उभ्या होत्या, त्यामुळे एकही लोकल पुढे जाऊ शकत नव्हती. आणि ज्या आपण पाहिलं तर कसारा, कर्जत किंवा पनवेलवरून येणाऱ्या लोकल ज्या आहेत त्या देखील मोठ्या प्रमाणात त्यांचा खोळंबा झाला. इथेच लोकल अडकून पडल्याने पुढील लोकल येणार कशा किंवा जाणार कशा असे जे आहे प्रश्न उपस्थित होत होते. त्यामुळे या रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी जमा झालेली होती. आणि या संपूर्ण प्रकरणादरम्यान आणखी एक मोठा अपघात झाला, तो म्हणजे असा की सँडहर्स्ट रेल्वे स्थानकादरम्यान जे आहे चार जण हे रेल्वे रूळ ओलांडताना जे आहे आपण पाहिलं तर रेल्वेने त्यांना धडक दिलेली आहे. सध्या ही चारही जण रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. माहितीनुसार अद्यापही अधिकृत माहिती आलेली नाहीये, मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यापैकी दोन जण मृत्युमुखी झाल्याची सध्याच्या घडीला बातमी समोर येते. त्यामुळे आता पुन्हा एकदा अशा प्रकारे दुर्घटना घडणं हे मुंबईकरांच्या जीवावर बेतात बेतणारच बेतेल असंच प्रकारे दिसून येते. त्यामुळे हे जे आंदोलन झालं या आंदोलनकर्त्यांवर रेल्वे प्रशासन काही कारवाई करणार का किंवा अशा प्रकारे पुन्हा काही घटना होऊ नये हे जे आहे यावर काही तोडगा काढला जाणार का रेल्वे प्रशासनाकडून, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भातील पुढे काय अपडेट घेता येतात हे जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला फॉलो करा. आताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. सध्या मी उभी आहे सीएसएमटी रेल्वे स्थानकावर आणि या ठिकाणी काही वेळापूर्वी जे आहे रेल्वे संघटनेने आंदोलन केलं होतं. यामागचं कारण म्हणजे मुंब्रा आणि दिवा दरम्यान गेल्या काही महिन्यांपूर्वी एक अपघात झाला होता, रेल्वे अपघात. यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला होता. यानंतर लोहमार्ग रेल्वे पोलिसांनी दोन अभियंत्यांवर गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर रेल्वे संघटना या आक्रमक झाल्या होत्या आणि या संपूर्ण रेल्वे स्थानकावर त्यांनी आंदोलन पुकारलेलं होतं. आणि याच वेळेस त्यांनी या स्थानकावर असणाऱ्या ज्या लोकल आहेत त्या थांबवलेल्या होत्या. एकही लोकल जी आहे इथून सुटू शकली नव्हती. आणि यानंतर एक मोठी दुर्घटना परत घडलेली आहे, जेव्हा लोकल सेवा पूर्ववत झाली. पहिली लोकल ही या ठिकाणाहून सुटली, अंबरनाथ लोकल होती अशी माहिती रेल्वेकडून मिळालेली आहे. आणि त्या रेल्वेने जे आहे सँडहर्स्ट या रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये काही प्रवासी जे आहे, काही लोक जी आहे, चार जण होते अशी माहिती समोर येते. ते रेल्वे रूळ ओलांडत होते त्यावेळेस जी पहिली लोकल इथून सुटली त्या लोकलने या चार जणांना धडक दिली आणि यामध्ये चार जण जी आहे या धडकेमध्ये सध्या ती रुग्णालयात दाखल आहे. महत्त्वपूर्ण आणि मोठी बातमी ही आत्ताच्या घडीला समोर येते. एकंदरीतच या रेल्वे आंदोलनाचा जो फटका आहे हा अनेक प्रवासी आहेत त्यांना बसला असल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल जे आहे चार जणांना या रेल्वेने जे आहे धडक दिलेली होती. आतापर्यंत नेमकं कोणाचा मृत्यू झालाय का किंवा कितपत कोणाला जखम झालेली आहे, कोण जे आहे क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे ही माहिती समोर आली नसली तरी त्यांना रुग्णालयात तात्पुरत्या तात्पुरतं दाखल करण्यात आलेला आहे. प्राथमिक उपचार त्यांच्यावर सुरू आहे. तब्बल चार जणांना या लोकलने धडक दिलेली होती. एकंदरीत हे प्रकरण पाहिलं तर या रेल्वे संघटनेने केलेल्या आंदोलनाचा फटका हा प्रवाशांनाच बसला असल्याचं दिसून येत आहे. रेल्वे लोकल जी आहे ती उशिराने धावत होती. एक तास लोकल सेवा जी आहे विस्कळीत झालेली होती. यामागचं कारण रेल्वे प्रशासनाने असं दिलंय की ज्या संघटनांनी आंदोलन केलं होतं त्या संघटनांनी मोटरमॅन कॅबिनच्या इथे ते उभे होते, ते मोटरमॅनला जे आहे पुढे जाऊच देत नव्हते, त्यामुळे हा लोकलचा खोळंबा झालेला होता. मात्र हा खोळंबा झाल्यानंतर लोकल जे आहे त्या आहे त्याच ठिकाणी म्हणजे सीएसएमटी स्थानकावरच जशाच्या तशाच उभ्या होत्या, एकही लोकल पुढे जात नव्हती. एक तास जवळपास या लोकल सेवा ज्या आहे विस्कळीत झालेल्या होत्या. मात्र त्यानंतर जे आंदोलनकर्ते आहेत, ज्या संघटना आहेत रेल्वेच्या, त्यांच्याशी रेल्वे प्रशासनाची बातचीत झाली आणि हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात शमवण्यात आलं होतं. मात्र तो जी पहिली लोकल या रेल्वे स्थानकावरून निघाली, अंबरनाथ लोकल होती, फास्ट लोकल होती आणि त्यानंतर अनेक प्रवासी जे आहे लोकल सेवेचा खोळंबा असल्यामुळे रेल्वे ट्रॅकवरून चालण्यास त्यांनी सुरुवात केलेली होती आणि याच दरम्यान सँडहर्स्ट या रेल्वे स्थानक परिसरामध्ये रेल्वे रूळ ओलांडताना तब्बल चार प्रवासांना जी आहे प्रवाशांना जी आहे ती या रेल्वे लोकलने धडक दिलेली आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण अतिशय गंभीर गांभीर्यपूर्ण रेल्वे प्रशासनाने घेणं हे तितकंच महत्त्वाचं असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणाचा फटका असेल, आंदोलनाचा फटका असेल किंवा मुंब्रा कळवा दरम्यान जो अपघात झालेला असेल, हे मुंबईकरांच्या जीवावर अशा ना तशा प्रकारे बेतत असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच या आंदोलनाचा फटका देखील मुंबईकरांना बसला. प्रवासी जे आहे लोकल सेवा प्रवाशांचा जो आहे खोळंबा झाला असलेला पाहायला मिळत होता. यापूर्वी देखील आपण या संदर्भात माहिती दिली होती, त्यावेळेस हे रेल्वे स्थानक प्रवाशांच्या गर्दीमुळे खचाखच भरलेलं होतं. अतिशय वर्दळ या ठिकाणी होती. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला होता. रेल्वे कधी सुरू होणार, कधी आम्ही घर गाठणार असा प्रश्न येथे आलेल्या अनेक प्रवाशांना पडलेला होता. नेमकं काय घडलं होतं हे कोणाच्याही लक्षात येत नव्हतं प्रवाशांच्या. मात्र या संघटनांनी जे आहे आंदो या संघटनांचे आंदोलनकर्त्यांशी रेल्वे प्रशासनाने चर्चा केली. त्यानंतर हळूहळू एक एक लोकल सेवा जी आहे सोडण्यास सुरुवात झालेली होती. मध्य रेल्वे आणि ट्रान्स हार्बर रेल्वे जे आहे या मार्गावर याचा जो आहे भार पडलेला होता. मात्र हे सगळीकडे आंदोलन सुरू असताना किंवा जे अभियंते आहे यांच्यावर लोहमार्ग पोलिसांनी कारवाई केलेली होती, याचवरून हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं होतं. मात्र याचा फटका जो आहे प्रवाशांना देखील पडला असल्याचं दिसून येतं. सुरुवातीला लोकल सेवा तर विस्कळीत झालीच, मात्र त्यानंतर जी पहिली लोकल या रेल्वे स्थानकावरून सुटली, सँडहर्स्ट रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचेपर्यंत चार प्रवासी जे आहे ते रेल्वे रूळ ओलांडत होते. त्या दरम्यान त्या जे आहे या लोकलने त्यांना धडक दिलेली होती. माहितीनुसार यामध्ये तीन जे आहे पुरुष आहेत आणि एक महिला आहे. सध्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्या प्रकृतीबाबत जी आहे चिंता व्यक्त केली जाते, मात्र नेमकी त्यांची सध्याची परिस्थिती काय आहे याबाबत आपण अपडेट घेणारच आहोत. पुन्हा एकदा या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलं याचा मी उल्लेख करते. आज आपण पाहिलं तर पाचच्या दरम्यान अनेक रेल्वे संघटनांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. एन आर एम यू या रेल्वे संघटनेने आंदोलन केलं होतं. या आंदोलनामागचं कारण असं होतं की गेल्या काही महिन्यांपूर्वी कळवा आणि मुंब्रा या दरम्यान एक रेल्वे अपघात झालेला होता. या रेल्वे अपघातामध्ये ट्रॅकवरून जे आहे दोन्ही ट्रॅकवरून रेल्वे जी आहे जात होती. त्या दरम्यान दरवाजावर उभे असणारे प्रवासी आहे, एकीकडून अप अँड डाऊन मार्गावरून येणारी जी लोकल आहे त्या लोकल दरम्यान जे प्रवासी दरवाजावर होते ते एकमेकांना घासले गेले आणि त्या दरम्यान माहितीनुसार जे आहे पाचहून अधिक जण यामध्ये रेल्वे खाली आले होते, त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला होता. या संपूर्ण प्रकरणानंतर एक समिती स्थापन करण्यात आली होती की नेमकं काय घडलं होतं, कशामुळे घडलं होतं, जबाबदार कोण आहे, असे बारकावे यामध्ये तपासले गेले होते. व्हीजेटीआय या या संपूर्ण जे आहे प्रकरणासंदर्भात अहवाल त्यांनी सादर केला होता आणि या प्रकरणानंतर अगदी दोनच दिवसांपूर्वी बातमी आली की लोहमार्ग पोलिसांनी जे आहे दोन अभियंत्यांवर यावर गुन्हा दाखल करण्यास त्यांनी सांगितलेला आहे. गुन्हा दाखल केलेला आहे दोन अभियंत्यांवर आणि याचाच निषेध म्हणून जे आहे या रेल्वे संघटनेने आंदोलन पुकारलेलं होतं. अशा प्रकारे जो आहे अहवाल प्राप्त झाल्यानंतर तुम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही किंवा जर गुन्हा दाखल केलेला आहे तो चुकीचा आहे अशी यांची मागणी होती. मात्र या संपूर्ण प्रकरणादरम्यान त्यांनी जोरदार आंदोलन केलं होतं. मोटरमॅनच्या कॅबिन समोर हे आंदोलनकर्ते उभे होते, त्यामुळे जे मोटरमॅन आत अडकले होते, आत होते, त्यांना बाहेर येण्यासाठी मार्ग सापडत होता. त्यामुळे या सीएसएमटी रेल्वे स्थानकावर लोकल ज्या आहे ज्या जशाच्या तशाच उभ्या होत्या, एकही लोकल इथून सुटू शकली नव्हती. पन्नास ते पंचावन्न मिनिटं अशा प्रकारे लोकलचा खोळंबा झाला होता अशी अधिकृत माहिती रेल्वेकडून आपल्याला मिळालेली आहे. त्यानंतरच जी पहिली लोकल या स्थानकावरून सुटली, सँडहर्स्ट स्थानकापर्यंत जाऊन पोहोचली. ही लोकल अतिशय फास्ट होती, अंबरनाथ फास्ट लोकल होती आणि या फास्ट लोकल दरम्यान जे आहे सँडहर्स्ट स्थानक परिसरामध्ये रेल्वे रूळ ओलांडताना चार जणांना या रेल्वे लोकलने धडक दिलेली आहे आणि या दरम्यान अतिशय असा मोठा अपघात झालेला आहे.
या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रवाशांचा खोळंबा झाला. प्रवाशांना जे आहे आपण पाहिलं तर त्यांना दुखापत झालेली आहे. जो कळवा मुंब्राचा जो अपघात झालेला होता त्या दरम्यान देखील प्रवाशांचा वर देखील जे जीवावर बेतलेलं होतं. यामुळे रेल्वे ही प्रवाशांना गृहीत धरते का असे सवाल यावेळेस उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. जर अशा प्रकारे आंदोलन केल्यानंतर प्रवाशांनाच याचा फटका बसणार असेल किंवा मुंबईकरांना वारंवार अशा प्रकारे वेठीस का धरलं जात आहे असे सवाल या संपूर्ण प्रकरणामुळे उपस्थित होत आहेत. आता या घटनेमुळे घटनेचे तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. आता या घटनेनंतर जे आहे अनेक प्रतिक्रिया येण्यासही सुरुवात झालेली आहे आणि याच दरम्यान आपण पाहिलं तर या संपूर्ण घाई गडबडीत किंवा गर्दीमध्ये जे आहे जे माणसं होती ती अतिशय गोंधळलेली पाहायला मिळत होती. हे रेल्वे स्थानक जेव्हा आंदोलन सुरू होतं किंवा रेल्वेचा खोळंबा झालेला होता, हे रेल्वे स्थानक अतिशय जे आहे माणसांच्या गर्दीमुळे भरलेलं होतं. चालण्यासही जागा नव्हती. एरवी मुंबईमध्ये माणसांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. कार्यालय गाठायची वेळ असेल, कार्यालय सुटण्याची वेळ असेल, या कसं घरी पोहोचता येईल किंवा लोकल कशा प्रकारे आपल्याला लवकरात लवकर पकडता येईल, लोकल सुटू नये यासाठी घड्याळाच्या काठावर ही मुंबईकर धावत असतात. मात्र कधी आपला जीव जाईल हे सांगता येत नाही. अशा प्रकारची जी गर्दी आहे मुंबईमध्ये ही नेहमीच आपल्याला पाहायला मिळते. लोकलच्या दरवाजावर लटकून अनेक मुंबईकर हे प्रवास करत असतात. मात्र असं दिनक्रम सुरू असताना आज ज्या संघटनांनी आंदोलन केलं, ज्या अभियंत्यांसाठी दोन अभियंते होते त्यांच्यावर लोहमार्ग पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला होता आणि या अभियंत्यांवर गुन्हा दाखल केल्यामुळे संघटनेने आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर मोटरमॅन कॅबिनच्या समोर हे आंदोलन केलं. ते मोटरमॅन जे आहे रेल्वेपर्यंत लोकलपर्यंत पोहोचू शकत नव्हते आणि लोकलमधून बाहेर त्या लोकल ज्या आहेत तशा तर तसंच त्या ठिकाणी उभ्या होत्या. त्यामुळे एकही लोकल पुढे जाऊ शकत नव्हती. आणि ज्या आपण पाहिलं तर कसारा, कर्जत किंवा पनवेलवरून येणाऱ्या लोकल ज्या आहेत त्या देखील मोठ्या प्रमाणात त्यांचा खोळंबा झाला. इथेच लोकल अडकून पडल्याने पुढील लोकल येणार कशा किंवा जाणार कशा असे जे आहे प्रश्न उपस्थित होत होते. त्यामुळे या रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी जमा झालेली होती. आणि या संपूर्ण प्रकरणादरम्यान आणखी एक मोठा अपघात झाला, तो म्हणजे असा की सँडहर्स्ट रेल्वे स्थानकादरम्यान जे आहे चार जण हे रेल्वे रूळ ओलांडताना जे आहे आपण पाहिलं तर रेल्वेने त्यांना धडक दिलेली आहे. सध्या ही चारही जण रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. माहितीनुसार अद्यापही अधिकृत माहिती आलेली नाहीये, मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यापैकी दोन जण मृत्युमुखी झाल्याची सध्याच्या घडीला बातमी समोर येते. त्यामुळे आता पुन्हा एकदा अशा प्रकारे दुर्घटना घडणं हे मुंबईकरांच्या जीवावर बेतात बेतणारच बेतेल असंच प्रकारे दिसून येते. त्यामुळे हे जे आंदोलन झालं या आंदोलनकर्त्यांवर रेल्वे प्रशासन काही कारवाई करणार का किंवा अशा प्रकारे पुन्हा काही घटना होऊ नये हे जे आहे यावर काही तोडगा काढला जाणार का रेल्वे प्रशासनाकडून हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भातील पुढे काय अपडेट घेता येतात हे जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला फॉलो करा. आताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. सध्या मी उभी आहे सीएसएमटी रेल्वे स्थानकावर आणि या ठिकाणी काही वेळापूर्वी जे आहे रेल्वे संघटनेने आंदोलन केलं होतं. यामागचं कारण म्हणजे मुंब्रा आणि दिवा दरम्यान गेल्या काही महिन्यांपूर्वी एक अपघात झाला होता, रेल्वे अपघात. यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला होता. यानंतर लोहमार्ग रेल्वे पोलिसांनी दोन अभियंत्यांवर गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर रेल्वे संघटना या आक्रमक झाल्या होत्या आणि या संपूर्ण रेल्वे स्थानकावर त्यांनी आंदोलन पुकारलेलं होतं आणि याच वेळेस त्यांनी या स्थानकावर असणाऱ्या ज्या लोकल आहेत त्या थांबवलेल्या होत्या. एकही लोकल जी आहे इथून सुटू शकली नव्हती आणि यानंतर एक मोठी दुर्घटना परत घडलेली आहे. जेव्हा लोकल सेवा पूर्ववत झाली, पहिली लोकल ही या ठिकाणाहून सुटली, अंबरनाथ लोकल होती अशी माहिती रेल्वेकडून मिळालेली आहे आणि त्या रेल्वेने जे आहे सँडहर्स्ट या रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये काही प्रवासी जे आहे, काही लोक जी आहे, चार जण होते अशी माहिती समोर येते. ते रेल्वे रूळ ओलांडत होते त्यावेळेस जी पहिली लोकल इथून सुटली त्या लोकलने या चार जणांना धडक दिली आणि यामध्ये चार जण जी आहे या धडकेमध्ये सध्या ती रुग्णालयात दाखल आहे. महत्त्वपूर्ण आणि मोठी बातमी ही आत्ताच्या घडीला समोर येते. एकंदरीतच या रेल्वे आंदोलनाचा जो फटका आहे हा अनेक प्रवासी आहेत त्यांना बसला असल्याचं पाहायला केलेल्या आंदोलनाचा फटका हा प्रवाशांना असं दिलंय की ज्या संघटनांनी आंदोलन केलं होतं त्या संघटनांनी मोटरमॅन कॅबिनच्या ठिकाणी म्हणजे सीएसएमटी स्थानकावरच जशाच्या तशाच उभ्या होत्या, एकही लोकल पुढे जात नव्हती. एक तास जवळपास या लोकल सेवा नंतर जे आंदोलनकर्ते आहेत, ज्या संघटना आहेत रेल्वेच्या, त्यांच्याशी रेल्वे प्रशासनाची बातचीत झाली आणि हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात शमवण्यात आलं. जी पहिली लोकल या रेल्वे स्थानकावरून निघाली, अंबरनाथ लोकल होती, फास्ट लोकल होती आणि त्यानंतर अनेक प्रवासी जे आहे लोकल सेवेचा खोळंबा रेल्वे ट्रॅकवरून चालण्यास त्यांनी सुरुवात केलेली होती आणि याच दरम्यान सँडहर्स्ट या रेल्वे स्थानक परिसरामध्ये रेल्वे रूळ ओलांडताना तब्बल चार प्रवासांना जी आहे प्रवाशांना जी आहे एकंदरीतच पूर्वी देखील आपण या संदर्भात माहिती दिली होती. त्यावेळेस हे रेल्वे स्थानक प्रवाशांच्या गर्दीमुळे खचाखच भरलेलं होतं, अतिशय वर्दळ या ठिकाणी होती, पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला होता. कधी आम्ही घर गाठणार असा प्रश्न येथे आलेल्या अनेक प्रवाशांना पडलेला होता. नेमकं काय घडलं होतं हे कोणाच्याही लक्षात येत नव्हतं प्रवाशांच्या. मात्र जे आहे आंदोलन सुरू करण्यात आलेलं होतं. मात्र याचा फटका जो आहे प्रवाशांना देखील पडला असल्याचं दिसून येतं. सुरुवातीला लोकल सेवा तर विस्कळीत झालीच, मात्र त्यानंतर रेल्वे रूळ ओलांडत होते, त्या दरम्यान त्या जी आहे या लोकलने त्यांना धडक दिलेली होती. माहितीनुसार पुरुष आहेत आणि एक महिला आहे. सध्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्या प्रकृतीबाबत जी आहे चिंता व्यक्त केली जाते. माथ्याची परिस्थिती काय आहे याबाबत आपण अपडेट घेणारच आहोत. पुन्हा एकदा या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलं याचा मी उल्लेख करते. तर पाचच्या दरम्यान अनेक रेल्वे संघटनांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. एन आर एम यू या रेल्वे संघटनेने आंदोलन केलं. कारण असं होतं की गेल्या काही महिन्यांपूर्वी कळवा आणि मुंब्रा या दरम्यान एक रेल्वे अपघात झालेला होता. या रेल्वे ट्रॅकवरून जे आहे दोन्ही ट्रॅकवरून रेल्वे जी आहे जात होती, त्या दरम्यान दरवाजावर उभे असणारे प्रवासी आहे एकीकडून अप अँड डाऊन मार्गावर त्या लोकल दरम्यान जे प्रवासी दरवाजावर होते ते एकमेकांना घासले गेले आणि त्या दरम्यान माहितीनुसार जे आहे पाचहून अधिक जण यामध्ये.